शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनी ठाण्याच्या सभेत शिंदे गटाला लगावला. कोपरी येथे खासदार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ महासभा एकनिष्ठेची या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस राऊत यांनी शिंदे गटावर जोरदार निशाणा साधला. तसंच राजन विचारे यांचा विजय निश्चित असल्याचं विश्वास राऊत यांनी व्यक्त केला. शिवसेना फोडणाऱ्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का मारला जाणार असून पुढची पिढी देखील त्यांना माफ करणार नसल्याचं टीका राऊत यांनी केली आहे. या सभेला आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, प्रियांका जोशी, विक्रांत चव्हाण, सुहास देसाई, केदार दिघे, मनोज शिंदे, राजेंद्र राजे आदी उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.